Good afternoon, everybody. Respected chief guests, dignitaries on the dais, esteemed office bearers of A I C F and M C A, arbiters, my dear players, parents, chess lovers, and the friends from the media. It is a matter of great pride and privilege for Jalgaon District Cricket, uh, Jalgaon District Chess Association to host the thirty-eighth Under eleven National Chess Championship, a game that has its roots in Bharat, a game whose leadership in Bharat is rightfully reclaiming after centuries, in both men and women, individual and team categories. I am delighted at the level of interest and enthusiastic participation of around five hundred and thirty chess champions with f-, more than four hundred and fifteen FIDE-rated players.
As we light this flame, may we be reminded of the shloka that carries centuries of meaning. Tamso ma Jyotirgamaya, lead us from darkness to light. We are all requested to clap hands.
For thirty-eighth National Under eleven Girls Chess Championship. And today I'm so happy that this championship happening in Jalgaon, in Jain Irrigation, because Jalgaon is the, my hometown. And for me, this moment is the very precious. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या विभागाच्या सन्माननीय खासदार आदरणीय स्मिताताई, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले अशोक भाऊ जैन, आपले फेडरेशन महाराष्ट्र फेडरेशनचे अध्यक्ष आदरणीय सिद्धार्थजी, इथे उपस्थित असलेले अतुल भाऊ जैन, त्याचप्रमाणे गोडबोले सर व सर्व सन्मान्य व्यासपीठ, यहाँ पे आए हुए सभी स्टेट से आए हुए हमारे सभी बच्चे, उनके साथ आए हुए उनके कोचेस, उनके पेरेंट्स, सबको मेरा नमस्कार। मुझे लगता है अड़तीस नेशनल जो यहाँ पे जलगांव में अंडर इलेवन का होने जा रहा है, वो ऐसे वक्त में होने जा रहा है जहाँ पे हमारे इंडिया ने और ख़ास करके हमारे बेटी ने जो चैंपियनशिप हासिल किया है, दिव्या देशमुख ने, ऐसे दौर पे ये मूवमेंट होने जा रहा है. तो आप समझ सकते हो कि दिव्या देशमुख ने जो चैंपियनशिप हासिल की है, आज पूरे दुनिया के सामने इंडिया ने एक मैसेज दिया है कि इंडिया अभी सब सेक्टर में आगे बढ़ सकती है और जा सकती है. और चेस में जब कोई चैंपियनशिप लेके आता है इंडिया में, तो दुनिया को ये भी मैसेज जा रहा है कि आज एक कमांडिंग पावर धीरे धीरे आने वाले दिनों में इंडिया के पास आने वाली है. Because you know that chess is the intelligent game. जिनके पास दिमाग है वही चेस खेल सकता है. ये सिंबॉलिक है.
As the clock starts ticking, so does the journey of hundreds of young thinkers across the country.
अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचं उद्घाटन आपल्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. मोठी स्पर्धा जळगाव शहरात होते. पाचशे पेक्षा जास्त खेळाडू या ठिकाणी देशभरातून सहभागी झाले.
नक्कीच आज आपल्या जळगावसाठी खूप मोठा दिवस आहे की आज नॅशनल चॅम्पियनशिपचं जे आहे चेसचं जे आपल्या जळगावमध्ये होत आहे आणि जसं तुम्ही सांगितलं की जवळपास पाचशेच्या जवळपास इथे सगळे खेळाडू पार्टिस खेळाडूंनी पूर्ण राज्य पूर्ण देशभरातनं वेगळ्या वेगळ्या राज्यातनं आलेले आहे आणि पाचशेच्या जवळपास खेळाडूंनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलेलं आहे. दिव्या देशमुख ही आपली महाराष्ट्राची आणि नागपूरची खेळाडू आहे, ती पण आता वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. त्या संपूर्ण देशभरातला माहोल अतिशय उत्साही आहे, आनंदमय आहे आणि चेसमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आता इंडिया परफॉर्म करायला लागलेला आहे आणि पूर्ण जगासमोर एक चांगला संदेश द्यायचं काम आपण चेस चॅम्पियनशिपच्या माध्यमातून करतोय, कारण की शेवटी चेस हा बुद्धिबळाचा गेम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि त्याच्यामध्ये दरवर्षी परफॉर्मन्स आपला खूप चांगल्या पद्धतीचा इम्प्रूव्ह होऊ लागलेला आहे आणि त्याचबरोबरने महाराष्ट्रातले पण आता चांगले खेळाडू पुढे येऊ लागलेले आहे. तर मी माझ्याकडनं सगळ्यांना शुभेच्छा देते आणि नक्कीच अपेक्षा एवढीच व्यक्त करते की जास्तीत जास्त खेळाडू याच्यामध्ये कसे पुढे येतील आणि अजून चांगलं परफॉर्म करू शकतील आणि देशाचं नाव पण पुढे घेऊन जाऊ.
काही पाच वर्षाचा चिमुकला जो आहे तो खेळाडू या ठिकाणी आलेला आहे.
हो, ती पण एक विशेष विशेष गोष्ट आहे की बघा की तो आज पाच साडेचार पाच वर्षाचा खेळाडू आहे, संभाजीनगरवरनं आलेला आहे, म्हणजे वेगळ्या वेगळ्या राज्यातनं आलेला आहे, पण आज एवढा सगळ्यात छोटा खेळाडू आपण म्हणू शकतो.
तुम्ही त्याच्याशी संवाद देखील साधलाय.
पण आज ज्या पद्धतीने, ज्या कॉन्फिडन्सने तो इथे खेळायला आलेला आहे, तर नक्कीच कौतुक करण्यासारखे करण्यासारखं आहे. आणि एवढ्या छोट्या वयापासनं आता त्यांचे कोचेस असतील, त्यांचे पॅरेंट्स असतील, त्यांना प्रोत्साहित करताय की त्यांनी खेळामध्ये पुढे गेलं पाहिजे. आणि हेच अपेक्षित आहे आज की पालकांनी पण आता मुलांना स्पोर्ट्समध्ये पुढे आणण्यासाठी त्यांना चांगलं सपोर्ट केला पाहिजे, एन्करेज केलं पाहिजे की खेळामध्ये पण विद्यार्थी असतील, मुलं मुली असतील, ते चांगलं परफॉर्म करू शकतात. आणि खेळ हा आपल्या आयुष्यातला आता एक महत्त्वाचा भाग झालेला आहे. कारण की जर खेळ नसेल तुमच्या आयुष्यात तर बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यातनं मिस होतात. कारण की जी काही परिस्थिती आज बघतोय आपण की विद्यार्थ्यांमध्ये जे डिप्रेशनचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, आज त्यांच्यामध्ये पेशंट नसतात. पण खेळ एक असं सेक्टर आहे की ज्या माध्यमातून विद्यार्थी हारणं जिंकणं शिक शिकतात, ग्रुप मॅनेजमेंट शिकतात, टाईम मॅनेजमेंट शिकतात आणि त्याचबरोबरने हेल्थ कॉन्शियस पण राहतात. तर त्यांचं लाईफ सायकल पण चांगलं करायसाठी खेळ हा खूप महत्त्वाचा आहे आयुष्यामध्ये. आणि पालकांनी मुलांना, विद्यार्थ्यांना याच्यामध्ये पुढे आणण्यासाठी सपोर्ट केला पाहिजे.
ताई, ताई, क्रीडा मंत्रालय तुमच्याकडे आहे जळगावला, या या दृष्टीने एखादे मोठं क्रीडा मंत्रालयातलं एखादं दालन असेल, एखादी अकॅडमी असेल, अशा अपेक्षा तुमच्याकडून जळगावकरांना आहेत.
नक्कीच माझ्याकडनं अपेक्षा ठेवणं काही चुकीचं नाही आहे, पण मी आपल्याला सांगू इच्छिते की क्रीडा हा जो विषय आहे हा राज्य सरकारच्या अंतर्गत येतो, कारण की स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भामध्ये. आणि आदरणीय आपले गिरीश भाऊ त्यांनी सुद्धा जवळपास दोनशे कोटीचा निधी इथे जळगावसाठी मंजूर केलेला आहे, जेव्हा ते क्रीडा मंत्री होते राज्याचे तेव्हा, आणि त्याच्यावरही काम सुरू आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रयत्न हाच असतो की जे ॲथलीट्स आहे यांना पुढे घेऊन जाण्यासाठी, त्या लेवलपर्यंत पोहोचवण्यासाठी जे काही ट्रेन ट्रेनिंग दिलं जातं किंवा ज्या काही वेगळ्या वेगळ्या योजनेच्या माध्यमातून ॲथलीट्सला जो काही सपोर्ट दिला जातो तो केंद्र सरकारच्या माध्यमातून दिला जातो. पण जळगावच्या दृष्टिकोनातनं मी सुद्धा प्रयत्न करते की इथे रेल्वे आहे, आता आम्ही रेल्वेला पण ऑन बोर्ड करतोय की रेल्वेचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे लोकांसाठी अजून चांगल्या पद्धतीने कसं डेव्हलप करता येईल, इथे सगळ्या जनतेसाठी ते कसं ओपन होईल. कारण की आता जर दोनशे कोटीचा प्रोजेक्ट आपल्या जळगाव शहरामध्ये येतो, जळगाव म्हणजे आजूबाजूचा तालुक्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. आणि जळगाव एवढा मोठा जिल्हा असल्यामुळे आणि भौगोलिक दृष्टिकोनातनं विचार केला तर भुसावळ एक सेंटर होऊ शकतं आणि जळगाव एक सेंटर होऊ शकतं. जळगावसाठी जसं मी दोनशे कोटी आधीच सांगितले, तर भुसावळला पण आम्ही रेल्वेसोबत आता काम करतोय की तिथे पण अशा पद्धतीने सगळ्या खेळ म्हणजे खेळायच्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. आणि सगळ्यात मोठा बदल आता केंद्र सरकारच्या माध्यमातून हा झालेला आहे की आता आपण नवीन पॉलिसी आणतोय स्पोर्ट्सवर, नवीन नीतीसुद्धा आणलेली, सॉरी स्पोर्ट्स बिलसुद्धा आपण आणतोय, जे की आता ह्या अधिवेशनमध्ये डिस्कशनला राहणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की एकोणतीस तारीख ही आपलं इंटर म्हणजे राष्ट्रीय खेळ दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. तर आता कंपल्सरी ह्या वर्षापासून तीन दिवस लगातार प्रत्येक शाळेमध्ये आता स्पोर्ट्स इव्हेंट हे घेतले जातील की जेणेकरून स्पोर्ट्सला प्रमोट केलं जाईल आणि मुलांचं पार्टिशि पार्टिसिपेशन हळूहळू स्पोर्ट्सकडे जास्त वाढेल.
ताई, आपण स्मिताताईंसोबत सुद्धा बुद्धिबळ खेळला, नेमकं कोण जिंकला आणि कोण हरलं?
आम्ही सध्या आता एकच स्टेजवर आहे, जिंकणं हारणं.
गेम ड्रॉ होत आहे.
हा?